नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमध्ये या वर्षी होणार आहे सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या वर्षी ब्राझीलमध्ये होणार सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. मग ब्राझीलमध्ये या वर्षी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन का होणार, ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन किती होणार आणि ब्राझीलमधील सोयाबीनच्या उत्पादनाचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या वर्षी ब्राझीलमध्ये होणार सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. पण असं काय घडलंय मित्रांनो ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता ब्राझीलमध्ये होणार सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. आणि जर ब्राझीलमध्ये सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन झालं तर याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार हे समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेलच की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये अनुकूल परिस्थिती आहे, यामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन ऐतिहासिक लेवलवरती या ठिकाणी पोहोचणार आहे आणि सोबतच अर्जेंटिनाचं सुद्धा सोयाबीन उत्पादन दुप्पट होणार आहे. यामुळे देशातील सोयाबीनच्या भावावरती याचा प्रचंड परिणाम होणार, कारण मार्च महिन्यापासून ब्राझीलचं सोयाबीन मार्केटमध्ये येणार आणि ब्राझीलचं सोयाबीन मार्केटमध्ये आलं की याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती 100% होणार आणि यामुळे मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला म्हणून देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला एका रेंजमध्ये या ठिकाणी दिसणार आहे.
याचा अर्थ लक्षात घ्या की देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आता संपलेली आहे आणि म्हणून ब्राझीलच्या रेकॉर्ड उत्पादनामुळे देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 4500 ते 5000च्या दरम्यान दिसणार आहे. याच्यापेक्षा ना जास्त तेजी ना जास्त मंदी अशी सोयाबीनची स्थिती राहणार आहे. मग सोयाबीन विक्रीचा त्या ठिकाणी निर्णय घेणार असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, घाई गडबड अजिबात नको. एकदा सोयाबीन विक्री करायची नाही, टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती करायची सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला 100% या ठिकाणी फायदा. ज्याच्यामध्ये आपल्याला 4800च्या भावावर पहिला टप्पा 25%चा, 5000च्या भावावर दुसरा टप्पा 50%चा आणि 5100-200च्या भावावर तिसरा टप्पा 25% विक्री करायचा आहे. या पद्धतीनं प्रत्येक तेजीवरती जर आपण सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी आपल्या सर्वांचा होणार 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.